नमस्कार, मी Shrikant Dhavale.
तर पहिल्या प्रेमाची पहिली परीमध्ये तुमचा काय काय कॅरेक्टर होता?
अं, पहिल्या प्रेमाची पहिली परीमध्ये मी लीडमध्ये ॲक्टिंग केली होती, लीड रोल केला होता. तर ती फिल्म करताना म्हणजे बऱ्याच वेळा असं वाटलं की आपली सीन कशी झाली, कशी नाही झाली, पण प्रत्यक्षात जेव्हा बघण्यात आले तेव्हा ॲक्टिंग चांगली झाली होती. पण लोकांनी ॲप्रिशिएट केलं त्याला की ही फिल्म खूप छान झाली, त्यामुळे मला आनंद झाला.
बरं, फिल्म कशी ठरली बनवायची?
हां, आम्ही एकदा बालगंधर्व अशीच मीटिंग केली होती, तेव्हा विषयात विषय झाला आणि तेव्हा ठरलं की अशी फिल्म बनवावी का. तर सुमितनी ते मनावर घेतलं आणि फिल्म बनवायचीच म्हटली. आणि मग ती फिल्म हळूहळू का होईना पण चांगल्यारीत्या बनत गेली आणि आता ती भरपूर स्प्रेड झालेली आहे आणि लोकांचे खूप चांगले रिप्लाय आलेले. तर मला असं वाटतं की आपण ही फिल्म जास्तीत जास्त स्प्रेड करावी आणि त्याच्याबद्दलच्या लोकांच्या प्रतिक्रिया कळाव्या.
त्या फिल्मला किती वेळ लागला बनवायला?
या फिल्मला <laughs> बनवायला जवळजवळ अडीच ते तीन वर्ष गेली.
का बरं इतका वेळ का लागला?
गेली आता काही गोष्टी ॲडजस्ट नव्हत्या होत, त्यामुळं गेली अडीच तीन वर्ष की सगळं लोकेशन मॅनेज करणं, हे करणं, ते करणं, ते पट प्रत्यक्षात पटकन झालं नाही. आणि मधी कोरोनाचा पिरियड गेला, त्यामुळे ते दोन वर्ष आम्ही काय करू शकलो नाही आणि त्यामुळे लेट झाला.
फिल्म जेव्हा तुम्ही पहिल्यांदा ऐकली आणि आता फायनल बघताय आउटपुट, कसं वाटतंय?
हम्म. हम्म. खूप छान, खूप छान. म्हणजे मला माझा कॉन्फिडन्सच नव्हता की माझ्याकडनं एवढं चांगलं काम होईल, पण मी अजूनसुद्धा सॅटिस्फाईड नाही आहे त्या कामावर. पण बाकीची लोकं म्हणाले अरे खूप छान काम केलं, खूप छान काम केलं, त्यामुळे मला आनंद झाला.
बेस्ट फीडबॅक काय आले?
बेस्ट फीडबॅक तेच की अतिशय चांगली फिल्म, म्हणजे कन्सेप्ट वाईज आणि तुमच्या सगळ्यांची ॲक्टिंग, अशी फीडबॅक आहे.